नवं मैदान, नवी लढाई. मी देखील केली आहे फुल तयारी. निवडणूक लढवायला मीही उत्सुक, नगरसेवक व्हायला मीही इच्छुक. नव्या दमाचे नवे उमेदवार, नवं व्हिजन, नवे दावेदार. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम Hoy Me Ichchuk. पाहत रहा PCMC न्यूजवर. नमस्कार, मी Sandep Chavan आणि आपण पाहत आहे PCMC news. Pimpri Chinchwad महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि आता या रणसंग्रामामध्ये अनेक इच्छुक उमेदवार आपलं नशीब आजमावण्यासाठी सज्ज झालेले आहेत. विविध पक्षांकडून आपली उमेदवारी कशी मिळेल, आपल्याला कसं आपल्या प्रभागामध्ये उभं राहता येईल यासाठी प्रयत्न सुरू आहेत. अर्थात PCMC न्यूजच्या Hoy Me Ichchuk या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आणखी एक इच्छुक उमेदवार आपल्या सोबत संवाद साधणार आहेत आणि आपण त्यांचे नेमके या प्रभागाविषयीचे काय विचार आहेत, कोणत्या प्रभागातून ते उभं राहणार आहेत आणि कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहेत हे देखील जाणून घेणार आहोत. तर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत अतुल अशोकराव इनामदार. अतुलजी, PCMC न्यूजवर आपलं स्वागत. अर्थात Hoy Me Ichchuk या कार्यक्रमामध्ये आपण जे इच्छुक उमेदवार असतात त्यांच्याशी संवाद साधत असतो आणि नेमकं कोणत्या प्रभागातून कोणत्या पक्षाकडून ते इच्छुक आहेत हे जाणून घेत असतो. Atul Inamdar म्हणून तुम्ही या प्रभागामध्ये अर्थातच परिचित आहात. तुमच्या वडिलांचं देखील त्या ठिकाणी चांगलं कार्य राहिलेलं आहे. अशोकरावजींनी त्या ठिकाणी समाजकार्यामध्ये देखील काम केले, काही ठिकाणी राजकारणात देखील त्यांनी काही काम केले. पण आता एक त्या प्रभागाचं नेतृत्व स्वीकारण्याची संधी तुम्हाला जर उपलब्ध झालीच तर त्या प्रभागातून आपण आपल्या सगळ्या नागरिकांसाठी काय करणार आहात? त्यामुळे पहिल्यांदा मला हे सांगा की नेमका प्रभाग कोणता आहे आणि इच्छुक कुठून आहात?
नमस्कार. पहिल्यांदा मी अतुल अशोक इनामदार PCB news चॅनलचे आभार मानतो की आमच्यासारख्या इच्छुकांना तुम्ही हे व्यासपीठ किंवा एक माध्यम तुम्ही उपलब्ध करून दिलेलं आहात की जेणेकरून आमच्या विचार किंवा आमच्या मनातील प्लॅनिंग हे मतदारांपर्यंत आम्ही पोचू शकू. आम्ही इतरही माध्यमातून आमचे विचार मतदारांपर्यंत पोचवतो आहे, पण हे एक उत्कृष्ट आणि स्ट्रॉंग माध्यम आहे असं मला वाटतं आहे आणि त्याबद्दल मी तुमचे प्रथमतः आभार मानतो. आता तुम्ही विचारलेल्या प्रश्नानुसार प्रभागातील समस्या किंवा प्रभागामधील नागरिकांसाठी काय प्लॅनिंग आहे, तर त्या संदर्भात मी सांगू इच्छितो की 1994पासून मी प्राधिकरण या ठिकाणी वास्तव्यास आहे. गेले 30-32 वर्ष मी तिथे राहतो.
प्रभाग कोणता आपला सांगा पहिल्यांदा.
माझा प्रभाग आहे प्रभाग क्रमांक 15, तो येतो वाहतूक नगरी प्राधिकरण गंगानगर आकुर्डी गावठाण असा हा पूर्ण प्रभाग आहे.
अच्छा,
गेले 30-32 वर्षापासून मी तिथे वास्तव्यास आहे आणि त्या ठिकाणी राहत असताना सर्व प्रकारच्या समस्या, मग त्या रस्त्याच्या असतील, विजेच्या असतील, पाण्याच्या असतील, तिथल्या सुरक्षेसंबंधी असेल, स्वच्छता संबंधी असेल, त्या सर्व समस्या याची मला चांगली माहिती आहे. त्या समस्येतून मी स्वतःही जात आहे आणि गेलेलो आहे, त्यामुळे त्या समस्यांबद्दल चांगली माहिती आहे आणि त्या समस्या सोडवण्याचाच प्रयत्न हा माझा या इलेक्शन किंवा या निवडणुकीच्या निमित्ताने राहणार आहे.
पण नेमक्या कोणत्या पक्षाकडून आपण इच्छुक आहात?
मी गेले 12 ते 15 वर्ष भारतीय जनता पार्टीकडून काम करतो आहे, या पक्षामध्ये काम करतो आहे. मागच्या 3 वर्षापूर्वी माझ्याकडं भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीचं अध्यक्षपद होतं, ते मी व्यवस्थितरित्या भूषवलेलं आहे आणि त्यामुळे मी भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 15मधून इच्छुक उमेदवार आहे.
बर, नेमक्या आता प्रभाग क्रमांक 15 मधल्या आता तुम्ही काही समस्या अगदी काही एक दोन वाक्यांमध्ये सांगितल्यात, पण अशी कोणती भीषण समस्या आहे जी सोडवण्यासाठी उद्या जर तुम्ही निवडून आलात तर प्राधान्यानं ती पहिल्यांदा हाती घ्याल?
सर्वप्रथम विजेची समस्या ही फार मोठी आहे. गेले अनेक वर्षे ही समस्या सोडवली गेलेली नाही. का सोडवली गेलेली नाही हे मला माहीत नाही आहे, मी त्याच्यावर आत्ता काही वाच्यता करणार नाही, परंतु विजेची समस्या प्रथमतः सोडवण्याचा माझा मानस राहील.
अच्छा, म्हणजे नेमकं काय, म्हणजे विजेचा लपंडाव तिथे आहे, वीज पुरवठा खंडित होतोय.
म्हणजे प्राधिकरणामध्ये राहत असून आता बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया तुम्हीही वाचत असाल की प्राधिकरणामध्ये राहत असून त्यांना असा फिलिंग आहे किंवा असं एक मानस आहे किंवा असं वाटतं आहे की आपण एका खेडेगावात राहतो आहे का, किंवा मग या ठिकाणी लोड शेडिंग आहे का. तर प्रत्येक सेक्टरमध्ये विजेची समस्या ही आहेच आहे. आता त्याला कारणसुद्धा असं आहे की इन्फ्रास्ट्रक्चर हे जुनं आहे, त्यामध्ये काही सुधारणा झालेल्या नाही आहेत. वेळोवेळी निधी उपलब्ध झाला पण त्या निधीचा योग्य वापर केला गेला आहे का नाही हे माहीत नाही आहे. समस्या जर का मुळासकट सोडवायची असेल तर रूट कॉज ॲनालिसिस करावं लागतं, म्हणजे समस्येच्या मुळापर्यंत जावं लागतं की ही समस्या उद्भवते का आणि वारंवार का उद्भवते. मग वारंवार जर का उद्भवत असेल तर एकतर तुम्ही जे त्याचे पार्ट्स वापरताय, स्पेअर पार्ट्स वापरताय ते योग्य नाही आहेत, चांगल्या क्वालिटीचे नाही आहेत, त्याचे सर्टिफिकेशन्स अवेलेबल नाही आहेत, त्याचं मटेरियल योग्य नाही आहे, किंवा जे माणसं ते पार्ट्स घेऊन काम करतायत त्यांचं काम योग्य प्रकारे होत नाही आहे, किंवा जेवढी मॅनपॉवर त्या एरियासाठी लागते तेवढी मॅनपॉवर उपलब्ध नाही आहे. आज वीज जाते, काही काही भागामध्ये 12 ते 15 तास वीज गेलेली आहे प्राधिकरणासारख्या परिसरामध्ये. मग एवढे तास वीज का जाते? मग तुमचं केबल फॉल्ट असतो, मग केबल फॉल्टसाठी गाडी तुमच्याकडे एकच उपलब्ध आहे. आज प्रभाग एवढा मोठा असताना एकच गाडी उपलब्ध, त्यावर काम करणारी माणसं तुमच्याकडं मोजकीच आहेत. मग हे सर्व तुम्हाला उपलब्ध करून ठेवावं लागेल. हा प्रभाग वाढतो आहे. आज महानगरपालिकेमध्ये विलीन झालं प्राधिकरण, त्यानंतर FSI वाढून मिळाला. ज्या ठिकाणी 5 किंवा 10 लोकं राहत होते, आज त्या ठिकाणी 50 ते 100 लोकं राहायला येणार आहेत. मग त्या विचाराने किंवा त्या प्लॅनिंगप्रमाणे तुमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे. आज रस्तेसुद्धा तेवढेच आहेत जे पूर्वी होते.
पॉवर तेवढीच आहे, केबल्स जुन्या झालेल्या आहेत, अंडरग्राऊंड केबलिंगचं काम झालेलं नाही आहे. या सगळ्या समस्या या रूट कॉज ॲनालिसिस करून सोडवायला लागतील आपल्याला.
ओके, म्हणजे विजेची समस्या त्या ठिकाणी मोठी आहे.
मोठी आहे.
बरं, मुळात पाण्याचा पण काही त्या ठिकाणी प्रॉब्लेम आहे.
पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आता काही एरियात आजचाच मला एक आमच्या NPRF ग्रुपवर विशाल अबनावे म्हणून आहेत, त्यांनी एक प्रश्न विचारला होता की सेक्टर 26मध्ये रोज पाणी येतं आणि सेक्टर 27मध्ये अल्टरनेट डे येतं, हे कुठल्या डिझाईनप्रमाणे किंवा ह्या कुठला प्लॅनिंग आहे? मी जेव्हा अधिकाऱ्यांना विचारलं तेव्हा अधिकाऱ्यांनी मला उत्तर दिलं की सेक्टर 26मध्ये रोज सकाळी येतं, सेक्टर 27मध्ये आज संध्याकाळी आलं तर उद्या सकाळी येतं. मग 24/7 जो काही प्रोजेक्ट होता पाण्याचा तो राबवला गेलेलाच नाही आहे. आज संध्याकाळी आला आणि उद्या सकाळी आला तर ते 12 आवर्समध्ये होतं आहे, वाईल 26 सेक्टरमध्ये रोज सकाळी येतं म्हणजे 24 आवर्समध्ये. मग हे डिझाईन कुठल्या हिशोबाने केलं आहे हा जेव्हा मी प्रश्न त्यांना विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं माहिती घेऊन सांगते, मी सुद्धा नवीनच आलेले आहे. मग अप्रभागामध्ये तुम्ही काम करता, प्राधिकरणासारख्या एरियामध्ये काम करता, ज्या ठिकाणी लोक टॅक्सेस वेळेवर भरतायत, त्यांना जर का तुम्ही असे उत्तरं दिले तर उपयोग नाही आहे.
बरं, तुम्हाला वाटतंय भाजपकडून तुम्हाला उमेदवारी मिळेल, आता तुम्ही इच्छुक तर आहातच.
मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की भाजपकडून मला उमेदवारी मिळेल आणि माझ्यासारखा सक्षम उमेदवार जर का तुमच्याकडं असेल तर बाहेरचे पर्यायी तुम्ही बघू नका, अशी माझी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे.
अच्छा, भाजपच का? म्हणजे गेली तुम्ही 12 वर्ष भाजपमध्ये काम करताय, ठीक आहे 12-13 वर्ष, पण भाजपच का? तुम्हाला असं वाटतं की ती समस्या भाजपचा उमेदवार आणि मी निवडून आले तर सुटू शकते?
भाजपमध्ये मी पाहिलेलं आहे की वारसाप्रमाणे तुम्हाला तिथं उमेदवारी मिळणार नाही, हे अनेक ठिकाणी मी पाहिलेलं आहे. आणि तोच एक माझ्याबरोबर आहे की माझे वडील राजकारणात नव्हते किंवा कधी निवडूनही आलेले नाही आहेत, परंतु तरीही मी संधी शोधतोय आणि हाच एक पक्ष आहे ज्या ठिकाणी माझ्यासारख्या उमेदवाराला उमेदवारी मिळू शकेल, म्हणून मी हा पक्ष निवडलेला आहे.
नक्कीच. आणखी एक महत्त्वाचा असा मुद्दा की ज्या एरियामध्ये किंवा जो प्रभाग आहे, मुळातच त्या प्रभागामध्ये वीज आणि पाण्याची समस्या आहेच, पण त्यासोबतच तिथे ट्रॅफिकचा देखील प्रश्न चांगल्या पद्धतीने भेडसावतोय, तर त्याबद्दल काय?
करेक्ट. आता ट्रॅफिकचा प्रश्न उद्भवणार आहे कारण की लोकसंख्या वाढत चाललेली आहे, भक्तिशक्तीकडून हेवी व्हेकल्सला तुम्ही एंट्री दिलेली आहे आणि निगडी म्हणजे टिळक पुतळ्यापासून, टिळक स्मारकापासून तुम्ही ज्या ह्या हेवी व्हेकल्स किंवा लक्झरी बसेस आहेत त्यांना तुम्ही एंट्री देत आहे. त्यावरही मी एक माझा विचार मांडला होता की आपल्या प्रभागातून जे काही मोकळ्या जागा आहेत एकतर त्या ठिकाणी तुम्ही ह्याचे हब चालू करा किंवा देहूरोडकडे जाताना म्हणजे निगडीकडून देहूरोडकडे जाताना पुणा गेट हॉटेल आहे त्याच्या समोरचा एरिया जो वापरला जातो आज पार्किंगसाठी त्या ठिकाणी तुम्ही ह्याचं हब चालू करा, जेणेकरून हे ट्रॅफिक वाचेल. हेवी व्हेकल्सला तुम्ही एक नो टाईम म्हणजे नो एंट्री अशी एक वेळ द्या की ह्या वेळेमध्ये तुम्हाला एंट्री नाही.
तो तुम्ही पर्याय शोधू शकता, शेड्यूल करू शकता.
म्हणजे तसं शेड्यूल किंवा प्लॅनिंग केलं जर निश्चितपणे ट्रॅफिक जाम होणार नाही.
नक्की.
बरं, आता हे झालं सगळं राजकारण, पण या जोडीला काही समाजकार्याचं जे काही काम आपण म्हणजे अर्थात वडिलांनी तर केलेलं आहे, पण आता तुम्ही देखील तिची पुढची भूमिका पार पाडताय का? काय कोणकोणती समाजकार्य आपण आतापर्यंत?
आता समाजकार्यामध्ये मी गजानन लोकसेवा सहकारी बँकेचा संचालक आहे. त्या माध्यमातून व्यावसायिकांना जे काही लोन लागतात किंवा व्यावसायिकांना जे काही कामं लागतात ते मी त्यांना देण्याचा प्रयत्न करतच आहे. माझ्या स्वतःच्या 4 फॅक्टरी आहेत. त्या फॅक्टरी अंतर्गत 200 कामगारांसहित आम्ही एकत्रितरित्या काम करतो आहे. अनेक लघुउद्योजकांना कामं देणे, त्यांना व्यवसायासाठी लोन देणे, महत्त्वाचं म्हणजे त्यांना वेळेमध्ये पेमेंट देणे, हे आजपर्यंत आम्ही सांभाळत आहोत. आज जर का मार्केटमध्ये आम्ही उभे आहोत तर मी प्राऊडली तुम्हाला सांगू इच्छितो की कमिटमेंट ह्या एका बेसवरच आम्ही आजपर्यंत उभे आहोत आणि कमिटमेंट दिलेली आम्ही पाळतो. आमचा जो ग्रुप आहे SAR group of industries, Samarth precision, Abhay auto, Anand enterprise, या चारही फर्म ह्या कमिटमेंटच्या बेसवरच चालतात. आणि क्वालिटी
म्हणजे थोडक्यात कामगारांचे प्रश्न देखील तुम्ही अगदी आवर्जून सोडवायचा प्रयत्न करताय, कारण की मुळातच या ठिकाणी कामगारांचे प्रश्न देखील आहेत, उद्योग कामगार म्हणून.
नक्की येस आहेत.
पण आता आणखी मला अगदी शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की प्रभाग क्रमांक 15 मधून आता बरेचसे इच्छुक असणार आहेत, अर्थातच कॉम्पिटिशन पण जोरात आहे आणि या सगळ्यांमधून जर तुम्हाला संधी मिळाली सभागृहात जाण्याची पहिल्यांदा, तर आपल्या नागरिकांना एक गिफ्ट म्हणून आपण पहिल्यांदा निवडून येणार आहोत, तर असं कोणतं काम असेल ज्या कामाच्या माध्यमातून नागरिकांना आपण एक गिफ्ट दिलंय आणि जेणेकरून हे काम लक्षात राहून भविष्यात त्या प्रभागाच्या सुधारणा आणखी वाढत जाऊ शकतात, असं कोणतं गिफ्ट असेल जे तुम्ही देऊ शकता?
हो, नक्कीच. मी व्यवसाय करताना राजकारणामध्ये पडण्याचं कारण हेच आहे की आता व्यवसायामध्ये सेटल आहे आणि आता मला समाजासाठी, समाजहितासाठी काहीतरी काम करायचं आहे. त्या दृष्टीने मी या राजकारणामध्ये आलेलो आहे किंवा या निवडणुकीमध्ये उतरतो आहे. नक्कीच जर का मला संधी मिळाली आणि संधी नाही जरी मिळाली तरीसुद्धा प्रभागासाठी एक उत्कृष्ट काम म्हणजे आपण पाहतो की इलेक्शन्स असताना, निवडणूक असताना उमेदवार हा मतदारांच्या दारामध्ये जात असतो किंवा 2 ते 3 राऊंड तरी उमेदवाराचे अख्ख्या प्रभागामध्ये होत असतात. निवडणुकीनंतर हे चित्र बदललेलं दिसतं तुम्हाला की मतदारांना उमेदवाराकडं 10 वेळा जावं लागतं, त्याच्या अपॉइंटमेंट घ्यावी लागते, मग त्याचा ठेवलेला एक अपॉइंटेड माणूस असतो, तो त्या सगळ्या केसेस हँडल करतो आणि उमेदवार जो असतो तो निवांत होऊन जातो किंवा दिलेल्या कमिटमेंट शक्यतो पाळल्या जात नाहीत. मतदारांसाठी माझं हे गिफ्ट राहील की तुम्हाला माझ्या दारात कधीच यावं लागणार नाही, मी कायम तुमच्यासाठी हजर असेन 24/7. तुम्ही कधीही मला कॉल करू शकता आणि तुमचे किरकोळातले किरकोळ आणि मोठ्यातले मोठेसुद्धा समस्या तुम्ही मला सांगू शकता, त्या सोडवल्या जातील. आत्ताही तशा सोडवतच आहे, याही पुढं तशा सोडवत जाईन. प्रभाग सुंदर कसा असावा किंवा नगरसेवक कसा असावा, नगरसेवक या शब्दाचा अर्थ काय आहे हे समाजाला दाखवून देण्यासाठी मी नगरसेवकाच्या इलेक्शनमध्ये उतरतो आहे.
खूप खूप शुभेच्छा अतुलजी तुम्हाला आणि निश्चितपणे तुमची जी काही मनोकामना आहे ती पूर्ण हो आणि तुमच्या हातून खूप चांगलं समाजकार्य घडो अशीच इच्छा व्यक्त करतो. मुळातच आत्ताच आपण Atul Inamdar यांची भूमिका देखील ऐकली. प्रभाग क्रमांक 15मधून भाजपकडून ते निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय, पद असेल नसेल तरी देखील मी आत्ता काम करतोय. मग आता काम पद नसताना जर एवढं करतायत तर पद मिळाल्यानंतर, अर्थात पद म्हणजे हे जनसेवेचं पद आहे, जनतेला माझ्या दारात यावं लागणार नाही, मीच त्यांच्यासाठी 24/7 उपलब्ध असेन. या संधीचं सोनं करण्यासाठी Atul Inamdar इच्छुक आहेत. अर्थात आता हा निर्णय त्या पक्षाचा, जनतेचा आहे. PCMC न्यूजच्या माध्यमातून आपण असेच इच्छुक उमेदवार या स्टुडिओतून तुमच्यापर्यंत आणणार आहोत, जे तुमच्याशी थेट संवाद साधणार आहेत. नव्या दमाचे नवे उमेदवार, नवं विजन, नवे दावेदार. पाहत रहा Hoy Me Ichchuk PCMC न्यूजवर.